बीड येथील राजीवनगरकडून अंकुशनगरकडे जुना चराटा रोड या रस्त्याची दुरावस्था असून खड्ड्यामध्ये रोड की रोडमध्ये खड्डा आहे, हा सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. या रस्त्याचे आमदार साहेबांनी, माननीय मंत्री महोदयांनी उद्घाटन करून देखील या रस्ता आजपर्यंत पूर्ण झालेला नाही. या रस्त्यावरून राजीवनगर, अंकुशनगर, कालिकानगर आणि पुढे पालवण चराटाकडे जाणाऱ्या नागरिकांचा मुख्य रस्ता आहे. परंतु या रस्त्याची खूप बिकट अवस्था असताना कधी येथील नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषदेनं लक्ष दिलं नाही, म्हणून यांच्या हलगर्जीपणामुळे येथील नागरिक मोठ्या संकटामध्ये आहेत. या खराब रस्त्यामुळे अपघात होऊन जखमी होत असल्यात, तसेच मणक्याचे आजार, धुळीने ॲलर्जी, वृद्ध माणसांना त्रास मोठ्या प्रमाणात येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. या भागामध्ये स्मशानभूमी ते अंकुशनगर पाण्याची टाकी, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनलेला असून त्यावरती पुलाचं काम अद्याप झालेलं नाही, म्हणून या रस्त्याचा नागरिकांना वापर करता येत नाही. तो पूल देखील लवकर बनवण्यात यावा. या भागातील नागरिकांना पाठीमागे एक महिन्यापासून एक हंडा पाणी घेण्यासाठी सर्वसामान्य माणसं दारोदारी भटकत आहेत, त्यांना पाणी मिळालेलं नाही. त्या भागामध्ये सर्व गोरगरीब मजूर माणसं राहतात, त्यांना पाणी विकत घेऊन जगणं हे होत नसल्यामुळे एक हंड्याच्या पाण्यासाठी दारोदारी भटकण्याची वेळ येत आहे. या सर्व बाबींना घेऊन आम आदमी पार्टी येथील नागरिकांना सोबत घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देणार आहे की या नागरिकांच्या प्रश्नावर गंभीररित्या विचार करून पूर्ण करण्यात याव्यात. जर हे पूर्ण झालं नाही तर लवकरच आम आदमी पार्टी येथील सर्व नागरिकांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन उभा करेल. Tejwarta news network, Beed.
Ankushnagar जुना चराठा रोडकडे जाणारा हा रस्ता.
माझं नाव शिंदे आकाश गंगाधर. अंकुशनगर रोड हा मी दहा वर्षापासून पाहतोय. एकदम मुरुम टाकून रस्त्याचं अ, काम हे केलेलं आहे त्यांनी रस्ता.
हा काय पुन्हा प्रॉब्लेम काय तुमचा?
नमस्कार, माझं नाव गोकुळ गायकवाड. मी सध्या आता नगर नारायण चौक अंकुशनगरच्या पुढं आल्यानंतर रोडवर उभा आहे. त्या रोडचा आता सध्या अशी परिस्थिती आहे की लोकांचे मणके दुखण्याचा आता स त्रास सुरू झाला आहे. मला लोकांना तर झालाच झाला आहे, पण मला सुद्धा झाला आहे. त्या रोडनं दररोज मला किमान दोन तीन वेळ जाता जावं यावं लागतं आहे. तर जाता येताना एवढा त्रास होतो आहे की माझ्या आता मणक्याचा त्रास सुरू झाला आहे मला आणि त्याच्यामुळे कामधंदासुद्धा सध्या बंद आहे.
जय हिंद. आम्ही सध्या अंकुशनगरमध्ये उभा आहोत आणि हाच तो चरा अंकुशनगरकडे धानोरा रोडकडून चराट्याकडे जाणारा रस्ता अंकुशनगर हा भाग आहे. हा रस्ता.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.